नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज रविवार आहे आणि आता आज सुट्टी आहे म्हणून आम्ही आज इथे नवीन सिटी एक्सप्लोअर करणार आहोत. नवीन सिटी आई पप्पांना दाखवणार आहोत आणि म्हणूनच आत्ता आम्ही आलेलो आहोत हेल्सिंगबर्ग या सिटीमध्ये. या सिटीमध्ये एक कॅसल आहे, ते कॅसल खूप छान आहे, बघण्यासारखं आहे आणि म्हणूनच इथे हे कॅसल बघायला आम्ही आलेलो आहोत. आमचा सगळ्यांचा खूप छान असा ब्रेकफास्ट झालेला आहे. मस्त आम्ही गरम गरम पोहे एन्जॉय केले घरी आणि त्याचबरोबर वातावरण छान आहे म्हणून आम्ही विचार केला की सोबत पण आपण कॅरी करावं, म्हणून आम्ही सोबत लंच कॅरी केलेलं आहे. ते देखील मी तुम्हाला दाखवते पुढं काय घरून बनवून घेतलेलं आहे ते. आणि आता हे कॅसल बघणार आहोत आणि दिवसभर पूर्ण फिरणार आहोत आम्ही, तर ते सगळं मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. आणि आता मी तुम्हाला दाखवते बाकी घरातल्या सगळ्यांचा लुक. एकदम पिकनिक मूड आहे आणि सगळे मस्त असं रेडी झालेले आहेत. तर मी सगळ्यांना भेटवते आणि मग आपण पूर्ण दिवस एक्सप्लोअर करूयात अजून काय काय. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. Stay tune. आणि इथे आहे वरद तयार झालेला, आम्ही आई पप्पा.
आणि स्वीडनमध्येच पाहण्यासारखी अशी हिस्टॉरिक हेल्सिंगबर्ग सिटी. हिस्टॉरिक मी ह्यासाठी म्हणत आहे की इथे तुम्हाला खूप साऱ्या ओल्ड बिल्डिंग्स, स्टोनचं काम करून बांधलेल्या ज्या बिल्डिंग्स असतात तशा टाईपच्या खूप जुन्या बिल्डिंग तुम्हाला इथे दिसतील. त्याचबरोबर सीनिक अशी ही कोस्टल सिटी आहे ज्याचा व्ह्यू तुम्ही बघताल तर खूप सुंदर आहे. आत्ता आम्ही जिथे आलेलो आहोत, जे टॉवर आम्ही बघायला आलेलो आहोत त्याला शार्नॅन असं म्हटलं जातं. आणि हे जे टॉवर आहे हे ऑलमोस्ट सहाशे वर्षांपूर्वीचं टॉवर आहे, जे की बघण्यासाठी खूपच अट्रॅक्टिव्ह आहे.
आणि आता आम्ही जिथे उभो आहोत तिथून ह्या कॅसलच्या जवळ आहे मी. इथे स्टेप्स आहेत चढायला. तर तुम आता आम्ही लकीली वरच्याच बाजूने आलेलो आहोत, त्यामुळे आम्ही स्टेप्सनी ह्याच्या बॅक साईडने आल्यामुळं आम्ही स्टेप्स चढून नाही आलो. अदरवाईज इथे स्टेप्स आहेत, तुम्ही स्टेप्सनी इथे वर येऊ शकता, वर कॅसल. आणि त्याचबरोबर इथून दिसतो खूप सुंदर असा व्ह्यू, पूर्ण सिटीचा व्ह्यू दिसतो. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट म्हणजे इथे समोरच तुम्हाला खूप छान असा व्ह्यू दिसेल, जिथून डेन्मार्क जी कंट्री आहे तिथे फेरीज जातात. तर हेल्सिंगबर्ग टू हेल्सिंगोर अशा इथे दर पंधरा मिनिटांनी फेरीज जात असतात. आणि तुम्हाला जर डेन्मार्कला travel करायचं असेल तर हा पण एक खूप चांगला असा ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये बसेस त्याचबरोबर कार्स हे सगळं तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि मी तुम्हाला आता दाखवते की कसा व्ह्यू दिसतो ते, खूप छान वाटतं इथून.
हेल्सिंगोर जे की डेन्मार्क ह्या कंट्रीमधली एक सिटी आहे, तिथे जाण्यासाठी म्हणून हेल्सिंगबर्ग टू हेल्सिंगोर अशा कंटिन्युअसली फेरीज सुरू असतात. आणि ही जी सिटी आहे हेल्सिंगोर, जी की डेन्मार्कमध्ये आहे, ती इथून अगदी क्लिअरली विजिबल आहे. चार किलोमीटर अंतरावरच इथून तुम्हाला दिसेल ती सिटी. त्यामुळे खूप कन्व्हिनियंट ऑप्शन आहे हा ट्रान्सपोर्टचा.
आणि आता मी जिथे उभी आहे ह्याच्या मागे जे तुम्हाला दिसत आहे हे हे आहे शारनान म्हणून टॉवर, जे की इथे हेल्सिंगबर्गमध्ये बरंच फेमस असं टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. आणि आता आम्ही इथेच आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये जाण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला वर स्टेप्स दिसतील, स्टेप्सनी तुम्ही आतमध्ये जाऊ शकता वरपर्यंत असं. आणि त्याचबरोबर बाजूचा जो परिसर आहे तिथे खूप छान अशी हिरवळ आहे, त्यामुळे मला असं वाटतं समरमध्ये एक खूप छान अशी जागा आहे जिथं की आपण खूप छान टाइम स्पेंड करू शकतो. तर आता आम्ही थोड्या वेळात तिथे जाणार आहोत, तर तुम्हालाही दाखवते मी. आणि आता आम्ही आलेलो आहोत ह्या मस्त अशा झाडापाशी. ह्याच्या ब्रांचेस तुम्ही बघू शकता खूप खाली आलेले आहेत आणि मस्त अशी सावली आहे इथे. तर आता इथे सावलीमध्ये थोडा वेळ थांबू आणि आईचं इथे सेल्फी घेणं सुरू आहे. आणि इथे पायऱ्या चढून वर अमित आणि वरद गेलेले आहेत. आम्ही गेले नाहीये, आम्ही खालीच आहोत आणि बऱ्यापैकी आहेत स्टेप्स. हॅलो, कसा होता एक्सपिरियन्स?
खूप छान होतं, बघण्यासारखं आहे. मध्येच एक अ, असा एक शो पण आहे.
शो?
हां, एक काइंड ऑफ फिल्म आहे.
अच्छा,
त्या फिल्ममध्ये पण दाखवतं की या टॉवरची थोडीशी हिस्ट्री कळते की हा आधी डेन्मार्कच्या अंडरमध्ये होता, मग तो परत अ, इथल्या स्वीडिशमधल्या हेल्सिंगबर्गचा एक लोकल पर्सन होता, त्यांनी पार्लमेंटमध्ये केस फाईल केली पार्लमेंटमध्ये केस फाईल केली आणि मग तो कसा परत मिळाला त्याच्यावर एक फिल्म आहे आणि ती अशी ऑडिओ व्हिज्युअल फिल्म आहे, त्यामुळे खूप छान आहे.
हो,
आणि बऱ्याचशा अशा एन्शियंट छोटे छोटे मॉन्युमेंट्स पण आहेत पूर्ण टॉवरपर्यंत. तर अ, खालून अगदी टॉवरच्या टॉपपर्यंत जायचं असेल तर त्याचं हंड्रेड क्राउन्स तिकीट आहे पण आणि अ, दोनशे पायऱ्या आहेत, तर दोनशे पायऱ्या चढून तुम्हाला खालपासून वरपर्यंत दोनशे पायऱ्या चढायच्या आहेत आणि दोनशे पायऱ्या उतरायच्या आहेत त्या.
ओके.
पण वरून पूर्ण हेल्सिंगबर्गचा सगळा क्लिअर व्ह्यू दिसतो अजून.
तुम्हाला असं बघून बिलकुलच वाटणार नाही की ही इतक्या वर्षापूर्वीचं टॉवर आहे म्हणून. किती छान आहे ह्याचा मेंटेन केलेलं आहे ना, की ज्याच्यामुळे आज एवढे वर्षांपूर्वीचं टॉवर असून देखील ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं. एक टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून आजही इथे खूप जास्त लोक येतात.
आता आम्ही करणार आहोत वनभोजन. तर आम्ही सगळं सोबत घेतलेलं आहे आणि मस्त इथे खूप छान वातावरण आहे. गरमी नाही आहे खूप, क्लायमेट थंड हवा सुटली आहे. आणि सोबत काय काय घेतलंय ते पण मी दाखवते.
Monkey.
ह्यामध्ये आहे मस्त अशा तिखट पुऱ्या, मसाला पुरी हे घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे आहे त्याच्यासोबत खमंग अशी शेंगदाण्याची चटणी, त्याचबरोबर त्यानंतर इथे आहे लोणचं. मी एन्जॉय करणार आहोत हा पुलाव. सो पुरी, मसाला पुरी आणि पुलाव असं दोन्ही सोबत घेतलेलं, त्याचबरोबर दही पण आहे. आणि इथे हे छोटंसं सुंदर असं पार्क देखील आहे.
आणि आत्ता ऑलमोस्ट संध्याकाळची वेळ झालेली आहे, चार वाजलेले आहेत. सो आम्ही विचार केला की इथे हेल्सिंगबर्ग सेंट्रल स्टेशनवर येऊन इथे थोडा टाईम स्पेंड करूत. आणि हो, त्यानंतर इथे एक्सप्रेसोमध्ये खूप मस्त असं टी टाईम आम्ही एन्जॉय केला की जिथे कॉफी जे की इथे नेहमी मिळते, कॅपॅचिनो किंवा अजून बरेच वेगवेगळे हे मिळतात ते तर असतातच, परंतु इथे अजून एक छान गोष्ट जी म्हणजे चाय लात्ते म्हणून एक आपल्याकडचा जसा मसाला चहा असतो तसा मिळतो. सो तो आम्ही इथे एन्जॉय केला. आणि आपल्याला जे कोणी टी लेव्हर असतात त्यांना खरंच हा इथला चाय लात्ते खूप आवडतो आणि तसाच आई पप्पांना पण आवडला आणि आम्हाला पण खूप आवडलेला. आम्ही नेहमीच घेत असतो, म्हणजे मी चाय लात्ते घेते, परंतु अमितला मात्र कॅपॅचिनो कॉफी आवडते. आणि हेल्सिंगबर्ग सेंट्रल स्टेशनला देखील आम्ही थोडा वेळ फिरलो आणि त्याचबरोबर तिथे देखील फोटोज क्लिक केले. खूप छान अशा बिल्डिंग्स आहेत, त्याचबरोबर ओशनचा देखील खूप मस्त असा व्ह्यू आहे. सो म्हणून आम्ही इथे पण थोडेफार फोटोज क्लिक केले.
आणि त्याचबरोबर इथे फिरत असताना इथे असलेल्या लोकल लोकांशी देखील आम्ही संवाद साधला आणि ते देखील खूप फ्रेंडली असतात. आणि भारतासारखंच इथे देखील लोकांचे खूप फ्रेंडली असे नेचर अनुभवताना आईपप्पांनाही खूप छान वाटत आहे आणि खूप मस्त असं आमचा दिवस आम्ही एन्जॉय करत आहोत.
Is it four o'clock? अरे हो. Is it four o'clock?
Five ओ क्लॉकचे स्ट्रॉंग चान्सेस आहेत मग.
Oh yeah, strong.
आणि आता आम्ही आलेलो आहोत लुंड ह्या सिटीमध्ये. स्टॅट्स पार्क म्हणून आहे, बरंच मोठं पार्क आहे आणि बघण्यासारखं आहे. आणि आता ऑलमोस्ट संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजून गेलेले आहेत आणि इथे खूप छान असा पॉन्ड आहे, तर मी तुम्हाला तो पण दाखवते कसा आहे व्ह्यू इथला ते.
जशी स्प्रिंग सीझनची सुरुवात होते तसं सगळीकडं Sweden मध्ये किंवा ओव्हरऑल Europe मध्येच सांगेन की वेगवेगळ्या रंगाची फुलं दिसू लागतात.
परंतु आत्ता बऱ्यापैकी सुकलेली आहेत आणि ह्याच्या समोरून हा सुंदर असा व्ह्यू दिसतो.
तसंच इथे देखील मे महिन्यांनी ट्युलिपनी हे जे गार्डन आहे ते पूर्ण भरलेलं असतं आणि ते बघायला खरंच खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं. आणि त्याचबरोबर मुलांसाठी देखील इथे वेगळं असं पार्क आहे ज्यामध्ये बरेच अगेन वेगवेगळे प्रकार आहेत. सो वरद तिकडे एन्जॉय करत आहे. आणि आम्ही ह्या सगळ्यात पहिले जेव्हा Sweden मध्ये आलो त्यावेळेस ह्याच सिटीमध्ये होतो, म्हणून आम्ही आईपप्पांना त्या सगळ्या आठवणी सांगत आहोत. आणि हाच होता माझा आजचा व्हिडिओ ज्यामध्ये आम्ही ह्या दोन्ही सिटीज एक्सप्लोअर केलेल्या, तुमच्यासोबत शेअर केल्या. I hope तुम्हाला देखील हे सगळं बघताना नक्कीच आवडलं असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर नक्की करा. आणि हो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.